Suyash Medical and Charitable Society नाडे नवारस्ता संचालित रघुकुल बालमंदिर व प्राथमिक विद्यालय नाडे नवारस्ता यांच्या संयुक्त विद्यमाने इथे समर कॅम्पचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सुसज्ज स्टाफ आपण पाहत आहात आणि जाणून घेऊया आपण या समर कॅम्पमध्ये कोणकोणत्या ॲक्टिव्हिटीज आहेत ते. रघुकुल बालमंदिर व प्राथमिक विद्यालय नाडे नवारस्ता इथं समर कॅम्पचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
आमच्या विद्यालयामध्ये यावर्षी उन्हाळी वर्ग म्हणजे समर कॅम्प आपण चालू करतोय 15.
सर, पहिल्यांदाच चालू करतोय का, काय सांगाल?
हो, पहिलीच वेळ आहे. 15 ते 23 एप्रिल या 8 दिवसाच्या कालावधीमध्ये आपण चालू करतोय असतात. तर विद्यार्थ्यांच्यामध्ये जे सुप्त कलागुण आहेत त्या सुप्त कलागुणांना वाव मिळावा यासाठी आमच्या संस्थेचे सचिव सन्मान्य डॉक्टर स्वरूपाली देसाई मॅडम, संस्थेचे अध्यक्ष सन्मान्य डॉक्टर श्री विजय देसाई सर, सर्व संचालक, शाळेचे मुख्याध्यापक, सर्व पर्यवेक्षक यांच्या संकल्पनेतून ही संकल्पना आली की विद्यार्थ्यांना उन्हाळी सुट्टीमध्ये त्यांच्या जे सुप्त गुण आहेत त्यांना वाव मिळामध्ये वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज आपण घेणार आहोत. त्यामध्ये स्पोर्ट असेल, मेडिटेशन असेल, पाककला असेल, कलाकारांच्या माध्यमातून वेगवेगळ्या कागदाच्या वस्तू असतील, मातीच्या वस्तू असतील, त्यासुद्धा विद्यार्थ्यांच्याकडून आपण बनवून घेणार आहोत. या समर कॅम्पमध्ये मी मेडिटेशन हा विषय घेणार आहे.
सर, मेडिटेशन हा विषय का तुम्ही घेतला तर याच्या पाठीमागचा महत्त्वपूर्ण उद्देश काय?
खरं तर ध्यानधारणा ही एक आपल्या भारतामध्ये प्राचीन काळापासून चालत आलेली आहे. जवळपास योगाच्या वेगवेगळ्या पद्धती सांगितलेल्या आहेत, त्यामध्ये सर्वोच्च पद्धत कुठली असेल तर ती ध्यानधारणा आहे. ध्यानधारणा केल्यामुळे आम्ही वर्षभर विद्यार्थ्यांकडून ध्यान करून घेतोय. खरं तर आम्हाला अशा पद्धतीचा रिझल्ट मिळाला की विद्यार्थ्यांची स्मरणशक्ती खूप वाढते, विद्यार्थ्यांची एकाग्रता खूप वाढते.
समर कॅम्पमध्ये तुमची भूमिका काय असेल, काय सांगाल?
हां, ह्या समर कॅम्पमध्ये मी फन ॲक्टिव्हिटीज आहेत त्या मी घेणार आहे.
की वर्षभर आपण मुलांना तिथं बांधूनच ठेवल्यासारखं होत असतं, मग कमीत कमी मे किंवा एप्रिल महिन्यात तरी ते थोडंसं त्यांना सूट पाहिजे किंवा खेळायला पाहिजे.
नाही नाही.
मग यासाठी समर कॅम्प म्हणजे काय ॲक्टिव्हिटी, त्याचा कालावधी जास्त आहे का कमी आहे, काय सांगाल?
हां, आता याचं स्पष्टीकरण देतो मी असं की समर कॅम्प हा आपला फक्त 8 दिवसाचा आहे आणि समर कॅम्प म्हटलं की वही, पेन, फळा, शिक्षक ह्या गोष्टी नसणार आहेत त्याच्यात. यातमध्ये आपण बऱ्यापैकी सगळ्या बाहेरच्या ज्या ॲक्टिव्हिटी आहेत, म्हणजे इनडोअर गेम असतील, आउटडोअर गेम असतील किंवा फनी ॲक्टिव्हिटीज असतील, अशा प्रकारच्या ॲक्टिव्हिटी. त्याच्यामुळे मुलांना असं कंटाळवाणं होण्यासारखं काहीच नाही याच्यात.
समर कॅम्पमध्ये माझी जबाबदारी म्हणजे फन ॲक्टिव्हिटीमध्ये बोरसे सरांना सपोर्टिव्ह शिक्षक म्हणून आहे आणि यामध्ये मॅथच्या ज्या काही वेगवेगळ्या प्रकारच्या ॲक्टिव्हिटी असतील, या ॲक्टिव्हिटी त्यामध्ये समर कॅम्पमध्ये आपण घेणार आहोत.
तर मॅथ्स म्हणलं की थोडं कंटाळवाणं, अगदी डोकं दुखतं, मग त्याला तुम्ही हसत खेळत कसं करणार, त्याला आनंददायी कसं करणार, काय सांगाल?
मग त्रिकोणाचे क्षेत्रफळ काढणे असेल, चौरसाचे असेल, ते वेगवेगळ्या प्रकारच्या आकृत्या असतील, ह्या त्यांना त्यांच्या खेळाच्या माध्यमातून आपण या ठिकाणी शिकवण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि मुलांना गणित विषयाबद्दल जास्तीत जास्त गोडी आवड निर्माण करण्याचा प्रयत्नसुद्धा आपण या समर कॅम्पच्या माध्यमातून करणार आहोत.
माझी भूमिका अशी असेल की त्यामध्ये जे स्पोर्ट विभाग असेल त्या शिक्षकांना सपोर्ट करणं, विद्यार्थ्यांना या सगळ्या गोष्टीसाठी तयार करणं, त्याचबरोबर ॲक्टिव्हिटी बेस्ड लर्निंग जे आहे त्यामध्ये विविध प्रकारच्या ॲक्टिव्हिटी आहेत की त्यामध्ये आपण विद्यार्थ्यांना त्यांचा उत्साह वाढवू शकू. मी त्या बऱ्याच विषयाच्या आहेत आणि त्यामध्ये विद्यार्थी अतिशय आनंदाने सहभागी होतील.
म्हणजे एखादा विषय जर अर्धकच्चा असेल तर नक्कीच त्याला इथं त्याचं परिपूर्णता मिळणार आहे हसत खेळत.
हो हो, नक्की समर कॅम्पचा निश्चित फायदा होईल.
माझ्याकडे खरं तर डान्स, म्युझिक, त्याचबरोबर नाटिका हा विषय आहे. डान्स स्टेप्स किंवा डिफरंट नाटिका असतात किंवा पथनाट्य असतात, यातून सुद्धा विद्यार्थ्यांचा विकास होतो आणि ते सगळं त्यांना आवडतं असतं.
समर कॅम्प आयोजित केलेला आहे. त्याच्यामध्ये चित्रकला हा विषय माझ्याकडे आहे. या विषयामधून विद्यार्थ्यांच्यामध्ये वर्षभरामध्ये जे विषयाचं जे दडपण असतं ते दडपण विरहित चित्रकलेच्या माध्यमातून त्यांच्या मनामध्ये आनंद निर्माण करण्याचा मी निश्चितपणे प्रयत्न करेन असं मला वाटतं आणि या समर कॅम्पचा विद्यार्थ्यांना खूप फायदा होईल.
अभ्यासाचा कंटाळा वाटतो विद्यार्थ्यांना, अभ्यासापेक्षा इतर गोष्टी करायला खूप आवडतात. हा उद्देश लक्षात घेऊन जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी सहभाग घ्यावा, कारण याच्यातून विद्यार्थ्यांना फन म्हणजे विविध ॲक्टिव्हिटीज आम्ही या विद्यालयात घेणार आहोत.
यामध्ये आम्ही वेगवेगळे ॲक्टिव्हिटीज, उपक्रम ठेवलेले आहेत. त्यामध्ये सायन्स फिक्शन असेल, गेम्स असतील, इंडोअर गेम्स, आउटडोअर गेम्स, त्यानंतर नो फ्लेम किचन, स्पोर्ट्स.
पाककला हा विषय का घेतला, काय सांगाल याच्या पाठीमागचं उद्दिष्ट? कारण मला असं वाटतं की पहिल्यांदाच हा विषय घेतला जातोय समर कॅम्पमध्ये. आतापर्यंत वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज असतील, परंतु पाककला हा विषय आणि मुलं आणि मुली भेदभाव न करता तुम्ही देताय, काय याचा पाठी उद्दिष्ट काय?
थोडीशी त्याची आवड निर्माण व्हावी किंवा गोडी निर्माण व्हावी.
म्हणजे खाण्याबरोबर आपण केले सुद्धा पाहिजे, ह्याचे संस्कार आपण आत्तापासूनच बाळकडू पाजताय, काय सांगाल?
हो, खरंच आहे.
उदाहरणार्थ पुरुष स्वयंपाक करत असेल तर एखादी स्त्रीच म्हणते की नको नको, ते स्त्रीचं काम आहे, परंतु ते तुम्ही स्त्री आणि पुरुष म्हणजे मुलं आणि मुलं, बॉईज गर्ल दोघांना पण तुम्ही एकत्रितपणे पाककला शिकवणार आहे, काय सांगाल?
कारण ही काळाचीच गरज आहे. कारण आता काय झालं की मुलं ज्या वेळेला बाहेर शिक्षणासाठी जातात किंवा नोकरीसाठी जातात, काही वेळेला मुलांची लग्न होत नाही, त्यावेळेला मुलांना जेवणाचा वगैरे खूप प्रॉब्लेम येतो. तर थोडक्यात जर या पद्धतीनं थोडंसं मुलांनी शिकलं वगैरे तर त्या पद्धतीनं त्यांना चांगलं त्याचा हे होईल.
नो फ्लेम किचन म्हणजे ज्वालाशिवाय किंवा अग्निशिवाय किचन कसं असते, मॅम काय सांगाल?
नो फ्लेम किचन म्हणजे कुठल्याही इंधनाशिवाय, म्हणजे मुलांना भाजण्याची वगैरे शक्यता असते किंवा तर आपण काय करणार ह्याच्या.
त्यांना काय काय ऑप्शन्स असू शकतात, तर ते भावी उद्योजक होऊ शकतात, भावी पॉलिटिशियन होऊ शकतात, ते एक भावी चांगले कलाकार पण होऊ शकतात. जेव्हा तुम्ही शाळेचा पूर्ण वार्षिक अभ्यासक्रम असतो तेव्हा मध्ये आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी करायला खूप कमी वेळ मिळतो आणि हा कमी वेळ आपल्याला भरून काढण्यासाठी आपण समर कॅम्पचं आयोजन केलेलं आहे. की आपल्याला लहान वयामध्ये 6 ते 16 ह्या वयोगटच असं आहे की त्याच्यामध्ये आपल्याला माहिती नसतात की आपल्या नक्की आवडीनिवडी कोणती आहेत ते. आणि आता झालंय काय की जेव्हा जेव्हा मुलांना सुट्टी लागते तेव्हा मुलं फक्त मोबाईल घेतात आणि पालकांची सगळ्या तक्रार असते की आमचा मुलगा मोबाईल घेतो आणि मोबाईल घेऊनच फक्त बसतो. तर हा मोबाईल आपल्याला लांब ठेवण्यासाठी पण आपल्याला समर कॅम्प उपयोगाचा आहे. याच्या सगळ्या शाळेतील सगळ्या मुलांसाठी हा कॅम्प आपण ओपन टू ऑल ठेवलेला आहे आणि त्या सगळ्यांना पण हा लाभ मिळावा ही सदिच्छा.
मॅडम, येण्या जाण्यासाठी काय म्हणजे व्यवस्था असणार का? कारण आज संपूर्ण सातारा जिल्ह्यातून नव्हे तर त्याच्या बाहेरून सुद्धा अगदी विद्यार्थी इथं जॉईन होणार आहेत समर कॅम्पसाठी, काय सांगाल?
येण्या जाण्याची जी सुविधा आहे, कारण आता एक उन्हाळा आहे आणि पालकांना जर तुम्ही म्हटलात की येण्या जाण्यासाठी तुम्ही पालकांना मुलांना सोडायला या, तर त्यांचं त्यांना काम सोडून हे शक्य नाही आहे. त्याच्यामुळे आम्ही पाटणपासून ते विह्यापर्यंत आमची स्कूल बस असणार आहे आणि त्या स्कूल बसमधून मुलं येतील आणि मुलांना परत सोडण्यात पण येईल.
मॅडम, कालावधी काय असणार आहे, काय सांगाल या समर
15 एप्रिल ते 23 एप्रिलपर्यंत, म्हणजे ह्या सोमवार, उद्याच्या सोमवारपासून ते पुढच्या सोमवारपर्यंतचा हा कालावधी असणार आहे. शेवटच्या दिवशी आपला एक समारोपाचा कार्यक्रम असणार आहे. त्या समारोपाच्या कार्यक्रमामध्ये आपल्याला ह्या 8 दिवसामध्ये तुमची मुलं काय शिकली आणि त्या मुलांनी कोणत्या कोणत्या गोष्टी कशा कशा ॲक्टिव्हिटीज करून त्या शिकल्या आणि त्याच्यामध्ये त्यांना कसं प्रावीण्य मिळालं हे आम्ही त्या पालकांना पण सांगणार आहोत आणि पालकांसाठी पण एक छोटासा कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे.
फी किती असणार आहे?
अगदी कमीत कमी फी आम्ही ह्याच्यासाठी ठेवलेली आहे, कारण आपली बस सुविधा पण ह्याच्यामध्ये आहे, त्याच्यामुळे मुलांसाठी मी 1500 रुपये फी ठेवलेली आहे.
आणि मला इथं एक महत्त्वपूर्ण बाब इथं सूचित करायची आहे सर्वांना की शासनाचा नुकताच शिक्षण विभागाचा आनंददायी शिक्षण हा GR आलेला आहे.
रघुकुल बालमंदिर व प्राथमिक विद्यालय नेहमीच आनंददायी शिक्षण देण्याचा प्रयत्न करत असते, परंतु हीच बाब आता महाराष्ट्र शासनाच्या GRमधून पण आपल्याकडे येत आहे आणि सगळ्या शाळांमधून हे आनंददायी शनिवार हा आपल्याला साजरा करायचा आहे. पण नक्कीच आम्ही ह्याची सुरुवात म्हणून हा समर कॅम्प आपण आयोजित केलेला आहे.
मॅडम, फी किती असणार आहे?
अगदी कमीत कमी फी आम्ही ह्याच्यासाठी ठेवलेली आहे, कारण आपली बस सुविधा पण ह्याच्यामध्ये आहे, त्याच्यामुळे मुलांसाठी मी 1500 रुपये फी ठेवलेली आहे.
म्हणजे आपण पाहत आहात की अगदी 8 दिवसांचा समर कॅम्प, त्याच्यामध्ये जाण्या येण्याची व्यवस्था, इतकं विविधतापूर्ण शिक्षण, इतर ॲक्टिव्हिटी, सर्वांगीण विकास आणि सर्व घटकांना सोबत घेऊन जाणारा आहे अतिशय चांगला समर कॅम्प तो सुरू होतोय आणि त्याची फी फक्त 1500 रुपये आहे. आणि मी सुद्धा आवाहन करते सतर्क इंडिया न्यूज संतोषी जगदाळे की आपण सुद्धा आपल्या पाल्यांना इथं नक्कीच जॉईन करून घ्यायचं आहे आणि इथं यायचं आहे. आणि या महत्त्वपूर्ण अपडेटसाठी मुख्य संपादक विराट कदम सह कॅमेरामॅन विशाल अभिषेकसह सतर्क इंडिया न्यूज संतोषी जगदाळे. पाहत राहा सतर्क इंडिया न्यूज, प्रत्येक पाऊल दक्षतेचं.